नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. जगातील प्रत्येक वस्तू ही तिच्या कामासाठीच बनवलेली असते, पण खरी कला म्हणजे त्या वस्तूमधून नवा उपयोग शोधणं. ज्या गोष्टी आपण फेकून देतो त्याच गोष्टीतून जर काही भन्नाट आयडिया मिळाली तर. आज मी तुम्हाला अशी गोष्ट दाखवणार आहे की ती पाहून तुम्ही असा विचार करचाल, अरे वा, आपण हे आधी का नाही केलं. चला तर मग बघूयात औषधाच्या छोट्याशा बाटलीत लपलेले मोठे उपयोग. औषधाच्या बाटल्या भरपूर आहेत का? फेकून देऊ नका, थांबा, हे करून बघा.
भरपूर आपल्याकडे औषधाच्या बाटल्या साठलेल्या असतात आणि सहसा लहान मुलं ज्यांच्या घरात असतात त्यांच्या घरात तर औषधाच्या बाटल्या असतातच असतात. इथं आता माझ्या घरात लहान मुलं आहेत, तिघंजणं आहेत, त्याच्यामुळे माझ्याकडे भरपूर बाटल्या साठलेल्या आहेत. तर त्या बाटल्या मी कचऱ्यात टाकण्यापेक्षा मला असं वाटलं की त्याचा काहीतरी उपयोग होईल म्हणून मी ह्या बाटल्या जमा करून ठेवलेल्या होत्या.
त्याचा मला आज उपयोग झालाय.
तर तुम्ही या पद्धतीने जर त्या बाटल्यांचा उपयोग केला तर तुम्हाला बाटल्या फेकून द्यायची गरजच पडणार नाही.
खूप छान उपयोग मी तुम्हाला आज सांगणार आहे. मी इथं औषधाची एक बॉटल घेतली, एक सुई घेतली, मोठी घ्यायची, जाडसर सुई आपल्याला घ्यायची आहे. मी गोदडी शिवायची सुई घेतली, तुम्ही कोणतीही सुई घेऊ शकता. आपल्याला सुई इथं जाडसर घ्यायची आहे, पातळ सुई घ्यायची नाही. मी इथं पंती घेतलेली आहे, तुम्ही मेणबत्ती घेऊ शकता. इथं मी इथं सुई गरम करून घेतली आणि गरम केलेली सुईने बाटलीच्या तळाशी आपल्याला छिद्र पाडून घ्यायची. छिद्र आपल्याला जवळजवळ पाडायचे आहेत
चाळणीसारखी, आणि व्यवस्थित मी जवळजवळ छिद्र भरपूर पाडून घेतलेले आहेत. मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही करू शकता. मला तर वाटतंय तुम्ही औषधाच्या बाटलीचा असा उपयोग तर कधी तुम्ही कुठं बघितलेला नसेल, हा पहिल्यांदाच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप व्हिडिओ करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय केलेलं आहे ते. आता तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी छिद्र पाडून घेतलेले आहे. मी आतल्या साईडने पण तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने छिद्र आपल्याला पाडून घ्यायचे आहेत बाटलीला, आणि फक्त बाटलीच्या तळाशी छिद्र पाडायचे आहेत, पूर्ण बाटलीला पाडून घ्यायचे नाहीत. आणि एक पाईप घेतलेली आहे पाण्याची, मी ही पाईप मी झाडांना पाणी घालण्यासाठी वापरते, ती पाईप घेतलेली आहे. त्याच्या तोंडाला मी ही बाटली घातलेली आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने घातलेले आहे. तुम्ही ह्यावरती प्लॅस्टिकचा कागद वाप लावून मग तो दिव्या दिव्यावरती धरू शकता, म्हणजे पॅक पण होऊ शकतं. मी नंतर प्लॅस्टिकचा कागद वापरलेला आहे. इथं मी आता दिव्यावरती गरम करत आहे आणि ती बाटली त्याला पॅक करून घेत आहे. बघा, मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने मी केलेलं आहे. पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला मग असे बाटली तयार मिळते. अशा पद्धतीने आपला खूप छान असा शॉवर तयार झालेला आहे. झाडांना पाणी घालण्यासाठी खूप छान अशी आपल्याला ट्रिक मिळालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही झाडांना पाणी घालू शकता, म्हणजे झाडांची पानं पण टवटवीत राहतील आणि पाईपच्या प्रेशरने मातीसुद्धा वाहून जाणार नाही. कशा पद्धतीने तयार केलेले आहे बघा.
तुम्ही जर असं टूल तयार केलं तर लहान मुलं सुद्धा पाणी झाडांना आवडीनं घालतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता ह्या ट्रिकला आपल्याला पैसे पण घालवायला लागलेले नाहीत, घरच्या घरी खूप छान असा शॉवर तयार झालेला आहे. तुम्ही हे ट्रिक करून बघू शकता. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर चला आपण नवीन व्हिडिओकडे वळूयात. औषधाच्या बाटलीचा उपयोग आयडिया नंबर दोन. आता इथं मी दुसरी बाटली घेतलेली आहे आणि दिवा घेतलेला आहे. दिव्याने गरम करून ते मी स्टिकर काढून घेत आहे. तुम्ही नाही स्टिकर टाक काढलं आणि तशीच बाटली वापरली तरी काही हरकत नाही. आता इथं मी स्टिकर काढून त्या बाटलीला कलर देणार आहे, त्याच्यामुळे मी स्टिकर काढलेला आहे. तुम्ही तसाच वापर करू शकता. इथं आता मी कलर घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्या कोणताही आवडीचा कलर तुम्ही घेऊ शकता. मी इथं व्हाईट कलर घेतलेला आहे. तुम्ही जेसूसुद्धा मारू शकता आणि नंतर त्याच्यावरती कलर केल्यानंतर व्यवस्थित फिक्स कलर बसतो त्याच्या. तर माझ्याकडं आता जेसू नव्हतं, त्याच्यामुळे मी व्हाईट कलर मारलेला आहे आणि तो कलर चांगला सुकून दिलेला आहे. तो सुकल्यानंतर मग दुसरी पण लेअर दिलेली आहे व्हाईट कलरची. आता इथं मी ला लाल कलर घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता आणि कोणतीही डिझाईन करू शकता. मी इथं पॉईंट ब्रश घेतलेला आहे आणि त्यांनी छोटी छोटी फुलं काढलेली आहेत. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने फुलं काढलेले आहेत. आणि एक कटर घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही कटर घेऊ शकता आणि त्याच्यात मी बीळ पाडलेला आहे, म्हणजे कॉईन जाईल एवढी मी जागा तिथं केलेली आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने केलेलं आहे. आणि एक लोकर घेतलेली आहे, लोकरने त्याच्या गळ्याभोवती बांधलेला आहे. मी जशा पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आणि एक सेफ्टी पिन घ्यायची आहे. सेफ्टी पिन नसेल तर एखादी तार घेतली तरी चालते आणि यस आकार करून त्या लोकरमध्ये अडकवला तरी चालते. मी इथं सेफ्टी पिन घेतलेली आहे.
सेफ्टी पिन मी लोकरमध्ये अडकून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला ती बाटलीवरती जर अडकवायची झाली तर सेफ्टी पिनचा वापर होऊ शकतो. आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं क्लिपा घेतलेल्या आहेत त्या आणि कॉईन बॉक्ससारख्या मी त्या आतमध्ये क्लिपा टाकलेल्या आहेत, जेणेकरून क्लिपा इथे तिथं पडण्यापेक्षा त्या क्लिपा त्या बॉटलमध्ये व्यवस्थित राहतील. काय होतं, मुली क्लिपा शाळेतून आल्या की किंवा रात्री झोपताना क्लिपा इथं तिथं फेकून देतात. सरळ त्यांना सांगितलं बाबा त्या बॉटलमध्ये टाका तर त्या व्यवस्थित टाकून ठेवतात. आणि मला रोज कचऱ्यात क्लिपा सापडतात, त्याच्यामुळं म्हणलं आता काहीतरी प्रयोग करा म्हणून हा मी प्रयोग केलेला आहे. आणि मला सापडलेल्या क्लिपा पण मी त्याच्यातच टाकून ठेवते, जेणेकरून त्यांना दुसऱ्या दिवशी त्या क्लिपा सापडतील आणि त्यांना एक प्रकारची खेळत खेळत शिस्त पण लागते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक करा आणि छानशी कमेंट करा आणि उपयोगी वाटला तर तुम्ही मित्रपरिवारात शेअर करायला पण विसरू नका. तर चला आपण पुढचा व्हिडिओ पाहूयात. औषधाच्या बाटलीचा तिसरा उपयोग आपण इथं पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात व्हिडिओला आपल्या. आता इथं मी आपण दुसरा जो व्हिडिओ केलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला हा व्हिडिओ करायचा आहे. इथं मी बॉटल घेतलेली आहे, त्याचं काही स्टिकर काढलेलं नाही. पहिल्या बॉटलचं स्टिकर काढायला गेली आणि गरम केलं आणि बाटली वाकली वाकली गेली, त्याच्यामुळं म्हणलं स्टिकर नको करायला, वरूनच कलर द्यावा म्हणून एक व्हाईट कलरचा वॉश दिलेला आहे, त्याच्यावरनं मग हिरवा कलर देऊन घेतलेला आहे, जेणेकरून ते स्टिकर दिसणार नाही याची मी काळजी घेतलेली आहे. तुम्हाला जर कलर द्यायचा नसेल तशीच वा बॉटल वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. आता इथं मी हिरवा कलर वॉश दिलेला आहे, तो मी वाळून दिलेला आहे आणि त्याच्यावरती छोटे छोटे लाल लाल स्पॉट दिलेले आहेत. तुम्ही कोणतीही डिझाईन करू शकता. मी इथं सिंपल अशी डिझाईन केलेली आहे आणि दुसऱ्या व्हिडिओची बॉटलला जसं आपण कॉईन टाकायला जसं केलं तर तसं त्याच पद्धतीने आपल्याला इथं करायचं आहे. मी इथं एक सुरी घेतलेली आहे आणि ती पागळ तापून बॉटल पागळवून घेतलेली आहे आणि एक क्लिप किंवा एक कॉईन जाईल एवढी आपल्याला जागा करून घ्यायची आहे. इथं पाहू शकता मी जसं केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे.
ते झाल्यानंतर मी इथं एक लोकर घेतलेली आहे आणि बॉटलच्या मानेशी बांधलेली आहे, जेणेकरून आपल्याला ती बॉटल कुठं अडकवायची असेल तर ती अडकवाय अडकवता येईल. इथं आता बघू शकता मी कशा पद्धतीने लोकर बांधलेली आहे गळ्याशी बाटलीच्या. तुम्ही बघू शकता आपण दोन नंबरची बाटली तयार केलेली होती त्याच पद्धतीने ही बॉटल तयार झालेली आहे. आपल्याला ही बॉटल सेफ्टी पिना ठेवण्यासाठी करायची आहे. आपण कॉईन बॉक्ससारख्या पिना टाकून द्यायच्या आतमध्ये आणि तोंडाकडून म्हणजे टोपणाकडून आपण त्या पिना बाहेर काढू शकतो. तर तुम्हाला औषधाच्या बाटलीचे खूप छान असे उपयोग मी सांगितलेले आहेत. तर तुम्हाला औषधाच्या बाटलीचे तीन उपयोग कसे वाटले, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.